कोल्हापूरकरांच्या लढ्याला आता अखेर यश आलेलं आहे. कोल्हापूरकरांनी दिलेला लढा आणि राज्य सरकारच्या प्रयत्नांमुळे माधुरी हत्तीण नांदणी गावामध्ये परत येणार आहे आणि नांदणीचे मठाधिपती आणि वनताराचे सीईओ यांच्यामध्ये झालेल्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. माधुरी हत्तीण ही लवकरात लवकर कोल्हापूरमध्ये परतणार आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू असा शब्द वनताराच्या अधिकाऱ्यांनी दिलाय. नांदणी मठामध्ये माधुरीसाठी एक मदत पुनर्वसन केंद्र उभारणार असं सुद्धा वनताराच्या वतीनं स्पष्ट करण्यात आलंय. इतकंच नाही तर माधुरीला परत आणण्यासाठी न्यायालयाकडे आवश्यक तो पत्र व्यवहार करू असं सुद्धा वनतारानं स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान माधुरी संदर्भात तिन्ही पार्टींच्या वकिलांची उद्या मुंबईमध्ये बैठक होतीये. भक्त, मठाचे नेते आणि लोकांच्या भावनांची पूर्ण जाणीव आणि कदर आम्ही करतो. वनतारानं काय म्हटलंय? माधुरीला हलवण्याचा निर्णय न्यायालयानं त्यांच्या अधिकारात घेतला होता. वनताराची भूमिका केवळ माधुरीची देखभाल करणं ही होती. तिला पशुवैद्यकीय सहाय्यक पुरवणं आणि तिच्या निवासाची व्यवस्था करणं अशी भूमिका होती. वनताराने कोणत्याही टप्प्यावर माधुरीचं स्थलांतर करण्याची शिफारस केलीच नव्हती. धार्मिक प्रथा किंवा भावनांमध्ये हस्तक्षेप करण्याचा वनताराचा कोणताही हेतू नव्हता. कायदेशीर वर्तन, प्राण्यांची जबाबदारी या सगळ्याची काळजी घेणं यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत. मठ आणि महाराष्ट्र सरकार यांनी सर्वोच्च न्यायालयासमोर केलेल्या कायदेशीर अर्जाला vantara पूर्णपणे पाठिंबा देईल.
हमारा काम है कि ये आश्वासन दिलाना कि हम साथ हम एक साथ हैं. अभी अगर कोर्ट में हम हारे सब मिलके, तो फिर हम सब मिलको मिलके हम लोग को बात करके डिसीजन लेना पड़ेगा. पर ये क्वेश्चन मैं फैक्टफुली मीडिया को मैं ऑनेस्टली बोल देता हूँ, ये अगर नहीं आए तो वो एक क्वेश्चन मार्क इस मुद्दे पे रखना थोड़ा अनफेयर रहेगा, क्योंकि अगर सब लोग साथ में मिलके ये चाहते हैं कि ये वापस आए तो ये होपफुली होना ही चाहिए. तो मैं एक्सपेक्ट मैं होप करता हूँ कि आप लोग सब हम पे विश्वास रखना कि हम साथ मिलके हमारे हाथी को वापस लाएंगे.
हत्तीच्या पोल पालन पोषणाची सुविधा केंद्र उभा करण्याचे आहे असे त्यांनी मान्य केलेलं आहे. हत्ती बाब हत्तीच्या बाबतीत सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाल्यानंतर हत्तीची पूर्ण मालकी जिनसेन मठाकडे मात्र राहील. देखभालीची व्यवस्था, वैद्यकीय तज्ज्ञांची सेवाचं पथक vantara पुरवण्याचे आहे. त्याचबरोबर एकंदरीत समाधानकारक चर्चा झालेली आहे. त्याप्रमाणे हत्ती नांदणीत परत येईपर्यंत वनताराने आपल्याला सहकार्य करत राहावं अशी मंगल भावना आहे.
रेटा कोल्हापूरकरांचा आहे. काही लोकांनी आमच्या कोल्हापूरकरांना अपशब्द बोलले, काही इन्फ्लुएन्सरने म्हणजे अर्वाच्य भाषेमध्ये, पण त्याला सुद्धा खास कोल्हापुरी स्टाईलनं आमच्या सगळ्या सोशल मीडियातनं लोकांनी त्याला उत्तरं दिलं. आणि हा लढा केवळ नांदणी मठाचा नव्हता, हा सर्वसामान्य जनतेचा होता. आणि आता पहिल्यांदाच असं घडलेलं आहे की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागून सुद्धा सुप्रीम कोर्टाचा आदर राखून तो त्याला कशा पद्धतीनं त्यात बदल करता येईल असा प्रयत्न झाला. हा हे देशातलं पहिलं उदाहरण आहे.